नमस्कार, मी सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AgriLab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH.SANGLI ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपले बरेचसे शेतकरी बांधव आहेत हे कापसाचं पीक घेतात, पण कापूस पीक घेत असताना आपल्या पिकाची जोमदार पद्धतीने वाढ दिसत नाही, तसेच शेंडाही तिथं चांगल्या पद्धतीने वाढत नाही, तसेच वेगवेगळ्या रोगांचा, किडींचा प्रादुर्भावही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पिकामध्ये दिसून येतोय. त्यासाठी उपाययोजना काय करायचं, तर त्याच्यावरती एकच उपाय म्हणजे JFC AGRO TECH.SANGLI यांची उत्पादन वापरायचे आहेत. याच्यामध्ये आपल्या पिकाची जोमदार पद्धतीने वाढ होण्यासाठी, तसेच शेंडा व्यवस्थितरित्या काढण्यासाठी आणि पिकावर जो काही मावा, थ्रिप्स, तुडतुडे यासारखे रोग आहेत त्यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला ॲमेझॉन हे 40 मिली, त्याचबरोबर सियाज हे 10 मिली, उलाला हे 6 ग्रॅम आणि वॉलेट म्हणजे स्टिकर हे 15 मिली प्रतिपंप घेऊन याची फवारणी आपल्याला कापूस पिकामध्ये करायची आहे. याच्यामुळे आपल्या पिकाची जोमदार वाढ होईल, शेंडाही तिथं चांगल्या पद्धतीने निघेल आणि जे काही मावा, थ्रिप्स, तुडतुडे यासारखे रोग आहेत त्याच्यावरतीही चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळेल.